सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
अवकाळी व गारपीटग्रस्त शेती पिकाचे पंचनामे तातडीने करा, प्रभाकर पाटील. प्रभाकर पाटील यांनी भर पावसामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. बुधवारी झालेल्या अवकाळी पावसाने गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे अध्यक्ष प्रभाकर बाबा पाटील यांनी निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची पाहणी केली. बुधवारी दुपारी मणेराजुरी व परिसरात, सावळे परिसरात गारपीट व अति पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. द्राक्ष बागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला. प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते. त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी दयानिधी यांची भेट घेऊन त्या संदर्भात चर्चा करून लेखी निवेदन दिले. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हणले आहे की बुधवारी सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ व तासगाव तालुक्यामध्ये ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व गारपीट झाली. त्यामुळे तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यातील द्राक्ष बागा व सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातातोंडाशी आलेले पीक वाया जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. शासकीय स्तरावरून स सदर झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तत्काळ होऊन त्याचा अहवाल लवकरात लवकर शासनाकडे सादर होणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच सदर झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी मदत होणे देखील गरजेचे आहे. तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यात द्राक्ष बागेसह हंगामी पिके घेतली जातात. शेतकरी या शेती पिकांवर अवलंबून असून झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यांना मदतीची मोठी गरज आहे, असे मत प्रभाकर बाबा पाटील यांनी यावेळी व्यक्त केले आहे. यावेळी बोलताना प्रभाकर बाबा पाटील काय म्हणाले, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी त्याचबरोबर गारपिटीचं मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष शेतीच्या पाहणी नुकसानीची पाहणी केली, अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं, लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत. यानंतर मी आज कलेक्टर साहेब, आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही माझी चर्चा झाली, यांच्याशीही माझं बोलणं झालं, मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, द्राक्षासोबत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत. निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काका पाटील प्रयत्नशील राहू.